सध्या मोबाईल वापराचे प्रमाण हे वाढतच आहे आणि याचा थेट परिणाम हा मानसिक आरोग्यावर होताना दिसून येतो. यामध्ये तरुणच नाही तर लहान मुलं देखील मोबाईल व्यसनाचे बळी पडतात. यामधून येणाऱ्या नैराश्यामुळे अनेक जण आत्महत्या देखील करतात. परंतु याची प्रमुख कारणं काय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
डॉक्टर सचिन पवार. मोबाईलचं व्यसन आणि सोशल मीडियाचा अतिवापर यामुळे लहान मुलांच्या मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. अनेक अभ्यासातून हे सिद्ध झालं आहे की मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलांमध्ये मानसिक नैराश्य, चिंता आणि आत्मसन्मानाची कमी यासारख्या समस्यांचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. We usually see the cases of drug addiction and alcohol addiction in the previous times, but nowadays we are seeing the cases of mobile addiction too. मोबाईलचं व्यसन. मोबाईलचं व्यसन हे आज प्रत्येकालाच लागलेलं आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलांमध्ये एकटेपणाची जाणीव होते, त्यांची झोपमोड होते, मानसिक चिंता, नैराश्य यासारखे लक्षणं त्यांच्यामध्ये दिसू शकतात. मोबाईल सतत बघत असल्यामुळे त्यांचा जो स्क्रीन टाईम आहे तो वाढलेला आहे आणि या वाढलेल्या स्क्रीन टाईममुळे त्यांच्या डोळ्यांना ताण येणे, डोकेदुखी होणे, झोप मोड होणे अशा प्रकारची शारीरिक समस्या आपल्याला लहान मुलांमध्ये पाहायला मिळू शकतात. मोबाईलच्या अतिवापरामध्ये मोबाईलमधील असणारे गेम, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यामुळे लहान मुलं जे आहेत ते त्यांचं एक वेगळं आभासी जग तयार झालं आहे. त्यामुळे त्यांचं वास्तविक जगापासून त्यांचा संबंध बऱ्यापैकी कमी प्रमाणामध्ये झालेला आहे. फेसबुक आणि स्नॅपचॅटवर ते आपली तुलना इतरांशी करतात, त्यामुळे त्यांचं मानसिक खच्चीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. लाईक्स, कॉमेंट्स आणि फॉलोअर या आधारावरती ते स्वतःचं आत्ममूल्य ठरवतात. त्यामुळे त्यांचा मानसिक त्यांचं या ठिकाणी खच्चीकरण झालेलं आपल्याला बघायला मिळू शकतो आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये आत्महत्येसारखे विचार येणं ही गोष्ट सहज शक्य होते. आता लहान मुलांचं मानसिक आरोग्य जर खालावत असेल आणि सोशल मीडियाच्या अतिवापराने त्यांच्या नैराश्य, चिंता आणि आत्मसन्मानाची कमी यासारखे लक्षणं निर्माण होऊन त्यांच्यामध्ये आत्महत्या करण्याची प्रवृत्ती ही आज आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच सोशल मीडियाच्या ॲक्टिव्हिटीज करून लहान मुलांनी आत्महत्या केलेली उदाहरणं आज आपण प्रत्यक्ष बघत आहोत. त्यामुळे सर्व पालकांनी याविषयी विशेष नोंद घेणं आवश्यक आहे की लहान मुलांना इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि मोबाईल याच्यापासून जास्तीत जास्त दूर ठेवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. लहान मुलांना प्रत्यक्ष बाहेर खेळायला घेऊन जाणे, फिरायला घेऊन जाणे, होमवर्क वेळेवर करायला लावणे, वेगवेगळ्या प्रकारच्या आउटडोअर ॲक्टिव्हिटीज करायला लावणे आणि मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांपासून दूर ठेवणे, त्यांचं सतत मानसिक आरोग्य कसं आहे याची तपासणी करणे व तुम्हाला जर कळत नसेल तर तज्ज्ञ डॉक्टरांकडून त्याविषयी सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे, असं मी या ठिकाणी आज या माध्यमातून आपल्या सर्वांशी सांगू इच्छितो. या आजच्या या या सध्याच्या ज्या युगामध्ये शिक्षकांनी सुद्धा लहान मुलांना मोबाईलचा वापर कमी करावा या प्रकारचं मार्गदर्शन देणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त लहान मुलांनी वेगवेगळ्या आउटडोअर ॲक्टिव्हिटीजमध्ये आणि एक कामाचं पण एक वेळापत्रक करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने हे आत्महत्येसारखे प्रकार आणि त्यांचं मानसिक आरोग्य हे चांगलं राहण्यासाठी मदत होईल असं मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
आपण पाहिलं की शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मोबाईलचा वापर होणार नाही या प्रकारचं मार्गदर्शन करावं. तसंच जास्तीत जास्त त्यांच्याशी संवाद साधून खेळ घेणे, फिरायला घेऊन जाणे यासारख्या गोष्टी पालकांनी केल्या पाहिजे. यामुळे निश्चितच त्यांचे मानसिक आरोग्य चांगले राहण्यास मदत होऊ शकते, अशी माहिती पुण्यातील स्त्रीरोग आणि बालरोग तज्ज्ञ चिकित्सक डॉक्टर सचिन पवार यांनी दिली. पुण्याहून प्राची केदारी, लोकल18 पुणे.